22 जानेवारी रोजी अयोध्येमध्ये श्रीराम मंदिराचा प्राणप्रतिष्ठेचा कार्यक्रम पार पडणार आहे आणि यावेळी राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आणि विश्व हिंदू परिषद गृहसंपर्क अभियान राबवणार आहे आणि यामध्ये अयोध्येतील अक्षदांचं घरोघरी जाऊन वाटप करण्यात येणार आहे. तसेच सर्वांनी जवळच्या मंदिरात जाऊन 22 जानेवारी रोजी राम नाम घेत भजन कीर्तन करावे, असे आवाहन यावेळी करण्यात आले आहे.
ती 22 जानेवारीला अयोध्येच्या भव्य राम मंदिरामध्ये जी रामलल्लाची प्राणप्रतिष्ठा होणार आहे, तर त्या संदर्भात पूर्ण जगामध्ये किंवा देशामध्ये जी तयारी चालू आहे, त्या तयारी संबंधात आज देवगिरी प्रांत आपला जो आहे त्या माहितीसाठी ही पत्रकार परिषद होती. कारण ह्या कार्यक्रमाचं जे निमंत्रण आहे, आपण देवगिरी प्रांतामध्ये जवळपास 40 लाख कुटुंबांना अक्षदा देऊन पोहोचवणार आहोत. त्यामध्ये श्री प्रभू रामचंद्राचा फोटो आणि त्याच्याबरोबर एक निमंत्रण पत्रिका आणि कार्यक्रमाच्या अक्षदा. तर हे जे अभियान आहे, त्या अयोध्येहून ज्या काही अभिमंत्रित होऊन अक्षदा आलेल्या आहेत, त्या आपण 1 तारखेपासून म्हणजे 1 जानेवारीपासून 15 जानेवारीपर्यंत त्याचं आपण वाटप करणार आहोत. आणि आपल्या देवगिरी प्रांतामध्ये जे काही 20,000 मंदिरं आहेत, त्या 20,000 मंदिरामध्ये हा 22 जानेवारीचा कार्यक्रम व्हावा ह्याच्यासाठी आपण पूर्ण प्रयत्न करणार आहोत. कारण त्या दिवशी पूर्ण हिंदू समाज देशातला अथवा देवगिरी प्रांतातला पूर्ण आपल्या घरोघरी हा राष्ट्रीय सण, जसं आपण दीपावली साजरी करतो त्या रीतीने साजरी करेल. प्रत्येक कुटुंब आपल्या घरासमोर कमीत कमी 5 दिवे तरी लावेल, रांगोळ्या काढेल, त्याच्याबरोबर एखादा भगवा ध्वज लावेल आणि शेजारच्या मंदिरामध्ये जो आपण सणाला किंवा रामनवमीला जो कार्यक्रम करतो, मग ते मंदिर कुठल्याही संप्रदायाचं असेल, तिथं जाऊन हा सामूहिकरित्या कार्यक्रम करेल. जर संख्या असेल तर एखादा LED screen लावून त्या LED स्क्रीनवर हा अयोध्येत चालणारा तो प्रोग्राम 11 ते 2 ह्या काळामध्ये बघेल. ह्याच्या पुढं त्यांची काही क्षमता असेल तर विविध कार्यक्रम करेल, महाप्रसादाचं वाटप होईल आणि तो 22 जानेवारीचा कार्यक्रम पूर्ण देशात किंवा आपल्या देवगिरी प्रांतात किंवा सगळ्या जगामध्ये साजरा होईल. ह्या निमित्ताने ही आजची पत्रकार परिषद आहे.